सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे रव्याचे पापड आपण करत आहोत. घरात ऊन येत नसेल तर फॅनच्या हवेखाली सुद्धा वाळून तयार होतात आणि खायला छान खुसखुशीत होतात. इन्स्टंट रेसिपी असल्यामुळे त्यासाठी काहीही पूर्वतयारी करायची गरज नाही, एका दिवसात पापड तयार होतात. Jai Gajanan Mauli, Priya Marathi रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे अर्धा किलो रवा घेतला. रवा घेताना तो बारीक घ्यायचा. आता ना हा रवा आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ आणि त्यामध्ये घालू भरपूर पाणी आणि हाताने एकदा व्यवस्थित हलवून दहा ते पंधरा मिनिट हा रवा स्थिर होऊ द्यायचा. त्यामुळे काय होतं, रव्यामध्ये काही कचरा असेल, जे काळपट पाणी असतं ते निघून जातं. दहा मिनिट आपण रवा बाजूला ठेवणार आहोत, तर तोपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. तर त्यासाठी जाड बेस असणारी कढई घेतली. पापड छान खुसखुशीत होण्यासाठी वाळल्यानंतर त्याचा चुरा होऊ नये, तुटू नये, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे पाण्याचं प्रमाण. तर ज्या भांड्याने आपण रवा घेतला त्याच भांड्याने आपण सहा भांडी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर हे बघा, रव्यामधलं पाणी अगदी स्थिर झालं. आता हे हलक्या हाताने काढून घेऊ आणि पाण्यासोबत रवा यायला लागला की बस तेव्हा थांबून जायचं. आता ज्या भांड्याने आपण रवा घेतला त्याच भांड्याने मी यामध्ये दोन भांडी पाणी घालते आहे. पाणी मिक्स केल्याने काय होतं, यामध्ये रव्याच्या गाठी असतील तर आपण आताच त्या मोडून घेऊ शकतो. तुम्ही तसाच रवा जर पाण्यात सोडला तर त्यामध्ये खूप गाठी होतात आणि त्या मोडायला जरा कठीण जातात. पाणी गरम झालं की आता त्यामध्ये घालू दीड टीस्पून मीठ. आता टीस्पून म्हणजे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मी सर्व प्रमाण घेतलं. आता गॅस मंद करायचा आणि एका हाताने रवा सोडायचा आणि दुसऱ्या हाताने चमचा फिरवायचा. एकसारखं फिरवल्याने रवा व्यवस्थित मिक्स होतो, त्यात गाठी होत नाहीत. आता यामध्ये चमचा फिरवताना खालपर्यंत फिरवला जाईल अशा प्रकारे फिरवायचा, नाहीतर रवा खाली लागू शकतो. आता मंद गॅसवर तीस मिनिट हा रवा घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. आता इथे मी रवा घट्ट होण्याचं जे प्रमाण सांगितलं ते अर्धा किलो रव्यासाठी आहे. तुमचं प्रमाण कमी जास्त असेल तर वेळ हा कमी जास्त लागू शकतो. तर तीस मिनिटानंतर हे बघा, रवा घट्ट झालेला आहे. आता जरी हा तुम्हाला पातळ वाटत असेल तरी थोडा थंड झाला की हा घट्टसर होतो. आता रवा शिजला हे कसं ओळखायचं, तर रव्याला बघा एक चकाकी येते आणि हे मिश्रण जर आपण चमच्यावर घेतलं तर चमच्यावर ते तसंच राहतं. आता गॅस बंद करू आणि हे मिश्रण थोडं थंड करून घेऊ. आपण रवा शिजवायला ठेवला तेव्हा तो कढईभर होता, आता बघा कमी झाला, म्हणजे रवा भरपूर शिजला आणि रवा शिजला की पापड तुटतही नाहीत.
रवा थोडा थंड झाला की आता त्यामध्ये घालू दोन चमचे तीळ आणि एक चमचा जिरं. आता जिरं घालताना हातावर थोडं चोळून घ्यायचं, त्यामुळे त्याची चव आणखी वाढते. तीळ आणि जिरं घेताना ते कच्चंच घ्या, भाजून घेण्याची अजिबात गरज नाही, कारण पापड तळताना ते तळलं जातं. आता हे तीळ आणि जिरं यामध्ये छान मिक्स करून घेऊ. रवा शिजतानाच यामध्ये जर जिरं घातलं तर पापड पांढरे शुभ्र होत नाही, त्याचा कलर बदलतो. जिरं आणि तीळ मिक्स करून झाले की आता यातलं मिश्रण एका छोट्या भांड्यात काढू आणि पूर्ण मिश्रणावर झाकण ठेवून देऊ, त्यामुळे ते गरम राहतं, म्हणजे पापड टाकायला सोपी जातं. आता मी असा स्वच्छ प्लास्टिकचा पेपर घेतला, एक चमचाभर मिश्रण घ्यायचं आणि वरून चमचा गोल फिरवून पसरून घ्यायचं. पापड करताना खूप पातळही करू नका, त्यामुळे तो तळल्यानंतर लालसर होतो. तुम्हीही पापड प्लास्टिक पेपरवर घालत असाल तर गरम गरम मिश्रण प्लास्टिकवर न घालता थोडं थंड होऊ द्या आणि नंतर पापड घाला. आणि प्लास्टिक पेपरवर करायचे नसतील तर तुम्ही कापडावर करू शकता, फक्त काढताना थोडं पाणी शिंपडून नंतर पापड काढून घ्यावेत. तर सर्व पापड मी घालून घेतलेत. आता हे फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे. हे पापड सुकण्यासाठी एक दिवस पूर्ण लागतो. तर दोन दिवसानंतर पापड वाळून तयार आहेत. पापड सुकवताना त्याला पलटवून घेण्याची अजिबात गरज नाही, त्यामुळे ते जमा होतात असे होणार नाहीत. पापड वाळून तयार आहेत, तर आता तळून बघूया. तर त्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्यायचं. तेल खूप तापलेलं असेल तरीसुद्धा पापड लालसर होतात. मस्त पांढरे शुभ्र पापड तयार आहेत, बघा दुप्पट फुलतात. हे पापड करताना आपण यामध्ये पापड खार घातला नाही तरीही छान फुलतात. अतिशय सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाण घेऊन हे रव्याचे पापड आपण केलेत. पण प्रमाण लक्षात घ्या, ज्या वाटीने तुम्ही रवा घेतला त्याच वाटीने आठ वाटी पाणी घ्यायचं. पाणी वरून मिक्स करावं लागत नाही. हे रव्याचे पापड खायला छान खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि विशेष म्हणजे लवकर बनून तयार होतात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर भेटू अशाच मस्त रेसिपीमध्ये.